इथे काहीतरी सिरियस मॅटर झालाय.
इसलिए वो घर का येलो टी शर्ट वाला.
क्या बोला इसको, चाय वाली? Hey guys, welcome to my new blog. काहीच आता वाजलेले आहेत 9. तर इथे मी सकाळी मुलांना खाण्यासाठी मॅगी बनवली होती. मला वाटते 2 महिन्यानंतर मी मॅगी इथं बनवत आहे. 2 महिने झाले मॅगी मी घरी आणलीच नव्हती. तर आता मुलांना पाहिजे झाली म्हणून मग मॅगी बनवली इथं मुलांना सकाळी. त्यानंतर इथे टिफिन वगैरे मी तयार केला. टिफिनमध्ये आज मी 3 छोट्या छोट्या चपात्या करून घेतल्या आणि त्याचा चुरमा इथे बनवलेला आहे मी आणि थोडं थोडंसं अनारसुद्धा मी टिफिनमध्ये दिलेलं आहे. तर आता दोन्ही मुलंसुद्धा इथे तयार झालेले आहेत आणि आता जायची तयारी चालू आहे. नीरज शूज पॉलिश करत आहे आणि डॉली कपडे वगैरे घालून तयार झालेले आहे. तर आता मी स्कूलला जायला निघालो आणि हे आलेलं आहे मुलांचं स्कूल. दोन्ही मुलंसुद्धा आतमध्ये गेलेले आहेत. फक्त गेटजवळच सोडायचं आहे, गेटच्या आतमध्ये काही जायचं नाही म्हणजे स्कूलमध्ये. तर आता ह्या आहेत माझ्या मैत्रिणी. सकाळ सकाळी आम्ही चाललो आहे वॉकिंगला. अजून फ्रेश वगैरे व्हायचं आहे. मुलांना सोडलं आणि वॉकिंग चालू केलेलं आहे. तर हा एकच मेन रोड आहे, त्या मेन रोडवरच आम्ही म्हणजे एकच राऊंड मारतो, खूप मोठा आहे आणि मग घरी येतो. तर आता हा आहे माझ्या मैत्रिणीचा मुलगा आणि त्याने स्कूलच्या दारातून आज कल्टी मारलेली आहे, कारण त्याचं पोट आज खराब झालेलं आहे त्यामुळे. तर आता मी घरी आलेले आहे आणि मस्त चहा बनवून घेतला आहे आणि चहासोबत 2 बिस्किटसुद्धा खाणार आहे. आता थोडीफार कामं आवरलेली आहेत. दोन्ही मुलंसुद्धा स्कूलला गेलेले आहेत, हे सुद्धा ड्युटीवर गेलेले आहेत आणि मी माझं जे काही घरातलं काम आहे ते सगळं आता आवरून घेतलेलं आहे. गाईज, मला जरा आज बाहेर जायचं आहे हॉस्पिटलला, कारण माझ्या दाताची जरा ट्रीटमेंट चालू आहे. सर्जरी केलेली आहे माझ्या दाताची, तर त्यासाठी मला जायचं होतं. तर मी आज इथे दुपारच्या जेवणाची तयारी चालू केलेली आहे आणि आज जेवणामध्ये मी मिक्स भाजी बनवणार आहे. त्यानंतर मी इथे भात बनवणार आहे आणि एक साईडला मी इथे तूपसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तूप मी घरचं थोडंसं आणि विकत थोडं आणलेलं, हे दोन्हीसुद्धा एकत्र टाकून घेतले आणि त्याच्यामध्ये 2 विलायच्या टाकल्यात आणि ते छान असं कडकडीत गरम करून मी घेणार आहे. 1 किलो तूप मला महिन्याला लागते, कारण मी जेवणामध्ये तेल कमी आणि तुपाचा जरा जास्त वापर करत असते. भाजी इथं शिजतच आहे आणि ते तूपसुद्धा आता तयार झाले. तूप आता भरून ठेवूया.
सो फ्रेंड्स, तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर बघू शकताय, मी कालचा ब्लॉग टाकलेला आहे. आज मशीनवरती मी 4 साड्या फॉल लावणार आहे आणि बघू मग काय होते. म्हणजे जेवढं फास्ट करता येईल एवढं करायचं आहे मला. 29 तारखेपर्यंत मला थोडंफार यातलं साहित्य म्हणजे साड्या वगैरे द्यायच्या आहेत. हे काही दुपट्टे आहेत, पिकोसाठी आलेले आहेत, तर यांना मी पिको करून घेते. गाईज, आता मशीनवरून उठलेले आहे मी आणि पहिला कुकर लावून घेतला कारण 1:30 वाजलेला आहे आणि हे आत्ता जस्ट घरात आलेत आणि येताना मुलांनासुद्धा घेऊन आलेत. कधी कधी मी सुद्धा जाते आणायला.
स्कूलकडून भेटली.
बघू दाखव, प्रोजेक्ट आहे वाटतं. तर चला आता लंच करायची वेळ झाली. तर बनवलेला आहे मी भात आणि कढी. आज फक्त भात आणि कढीच खायची होती, चपाती भाकरी खायची नव्हती, त्यामुळे कढी भात आणि भाजी ही मी एक बनवलेली आहे. आता ह्या भाजीवरती मस्त कसोरी मेथी टाकलेली आहे वरून. गाईज, आता जेवण तर वाढून घेतलेलं आहे आणि जेवण झाल्यानंतर मी थोडा वेळ विश्रांती घेत आहे आणि इथे डॉलीने काही वेगळाच पोशाख केलेला आहे आज. काय केलेस हे डॉली? छान केलेस खरं, जे काय केलेस ते.
आणि अशीच येते की.
मॅम इथे अशी
होय.
फिर बघ गोल. काय रे बाबा, कपडे असे कोण घालते?
आमची मॅम पण अशीच घालते.
मॅम तुमचे कपडे घालतात अशी?
कारण आमच्या मॅमचा कधी कधी जनगणचा प्रेयर असतो, पिरियड असतो ना म्हणून.
जनगणला म्हणजे काय म्हणतात त्याला, प्रेयर म्हणतात त्याला ना.
हा, पिरियड. हा, तर ना आपलं ते सेकंड, फर्स्ट, थर्ड त्या मुलांना तसेच घालून येतात ना. फिफ्थ, सिक्स्थ.
अगं मग त्यांचा तो ड्रेस असणार आहे ना व्हाईट वगैरे,
हा, तोच व्हाईट कलरचा ड्रेस जनगणचा ना.
म्हणजे जनगणाचा ड्रेस म्हणतेस होय तू?
हो.
मग अशी अरे काय आहे माहितीये का राधा, ते तो स्कूलचा ड्रेस आहे, वरती टॉप खाली पॅन्ट आणि वर त्याच्यावर ओढणी आणि असं बेल्ट, हो ना?
हा.
स्कूलचा ड्रेस आम्हाला पण होतं डॉली तसं.
तसंच.
मग असं हँकी पण अडकतात तिथं.
मग आमची तर अडकते.
छान आहे मग. गाईज, तुम्ही बघितलं असेल, मुलं जे स्कूलमध्ये बघतात तेच घरी आल्यानंतर परत करत असतात. हे बघा, त्या स्टँडला माईक केलाय.
बच्चे प्रेयर के लिए ध्यान देंगे. प्रेयर स्टार्ट करेंगे. स्टार्ट कर. जनगण दिना जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य.
मोठ्यानं म्हण.
पंजाब सिंध गुजरात मराठा लाविनो चकल पंगा विंध्य हिमाचल यमुना.
आवाजच नाही. बहुतेक डॉलीच्या स्कूलमध्ये 15 ऑगस्टची तयारी सुरू असणार आहे आणि ते तिनं बघितलेलं आहे, त्यामुळे जे स्कूलमध्ये बघितलं ते ती घरी येऊन रिपीट करत असते कायमच सगळ्या गोष्टी. तर आता इथे मी डॉलीच्या 2 वेण्या घालत आहे.
आ
सॉरी,
याची मोठी कर ना, त्याची मोठी कर मोठी. नाही नाही, ही लय छोटी आहे मम्मी, ही मोठी झाली.
नाही का राधा, छान आहे, सेमच आहे, तसं वाटतंय ते तुला, बघ सेमच आहे. सो गाईज, माझ्या मैत्रिणी आलेल्या आहेत शिलाईसाठी काहीतरी घेऊन. तर एक आहे लावीची मम्मी, एक आहे हानीची मम्मी आणि एक आहे आचलची मम्मी. तर त्या गेल्या आणि ही आली आहे बंगाली दीदी, लाबोणी दीदी. तर आता डॉलीला मी थोडंसं ड्रायफ्रुट्स खायला देते. सो गाईज, त्यानंतर आता घरी आलेलं आहे भांडण.
इसको ना वो चाय वाले को ना एक लड़का, इसलिए वो घर का येलो टी शर्ट वाला.
क्या बोला इसको, चाय वाली?
हाँ. सब बीच में हुआ ये ना, जब वो आते हैं ना, जब इसके बीच में ही बोलता है चाय वाला.
कौन बोलता है ये कौन, नीरज?
ये ना? हाँ, चोपड़ा.
तू भी चोपड़ा बोलते उसको.
इधर लोग चाय वाला बोलता है, उसकी वजह से सारे ना, सारे लड़के मेरे को चाय वाला ही बोलते हैं.
चला जा.
आ जाओ, उसको दिखा मैं.
तो आप दोनों खेलो ना, इतना गुस्सा ठीक नहीं है डॉली, खेल आराम से, झगड़ा मत कर. सो फ्रेंड्स, आजचा ब्लॉग इथंच थांबवते. कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनेलवर नवीनच आला असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया गाईज नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. का बसायला?